नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला लस्सी रेसिपी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपी बनवायला सुरुवात करूया. लस्सी बनवण्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे. हे अर्धा लिटर दही आहे, घरीच बनवलेलं आहे. त्याच्यानंतर मी पिठी साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे. इथे मी मलाई घेतलेली आहे, दुधावरची साय, आणि 8 ते 10 मी बर्फ घेतलेले आहे. आता आपण बर्फ टाकूया इथे थोडेसे. त्याच्यानंतर दही टाकूया. त्याच्यानंतर हे दूध टाकूया, पिठी साखर टाकूया आणि रवीना चांगलं आपल्याला ह्या रवीने ना चांगलं घुसळ घुसळ घ्यायचं आहे. हे बघा कशी मस्त झालेले आहे, एकदम घट्ट झालेले आहे आणि दाणेदार झालेले आहे. हे बघा, आता मी ग्लासमध्ये काढून घेत आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये 2-2 बर्फ टाकूया आपण. त्याच्यानंतर ही मलाई टाकायची आहे. हे बघा, आपली थंडगार लस्सी तयार झालेली आहे. तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.